शहराच्या ठिकठिकाणी अचानक अवतरले वासुदेव. बदलत्या जीवनशैलीत हळूहळू लोप पावत चाललेल्या आपल्या लोकपरंपरा आणि सांस्कृतिक ओळखी पुन्हा जाग्या करण्यासाठी वंदन पंडित या संस्थेच्या वतीने पुण्यात एक अर्थपूर्ण जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसर, Phoenix mall, F C road आणि एम जी रोड या प्रमुख सार्वजनिक ठिकाणी वासुदेवांनी कोणताही गोंगाट न करता शांत आणि सुसंस्कृत पद्धतीने थेट लोकांशी संवाद साधला. परंपरेतील शब्द, सूर आणि भावनांच्या माध्यमातून मी हरवलेलो नाहीये आणि आपण मला ओळखता का असे अर्थपूर्ण संदेश देत लोकांना क्षणभर थांबायला भाग पाडलं. धावपळीच्या आयुष्यात अनेक नागरिक थांबून ऐकत होते आणि हीच या उपक्रमाची सर्वात मोठी यशस्वी प्रतिक्रिया ठरली. लोप पावत चाललेल्या लोकपरंपरा पुन्हा सजीव करण्याचा वंदन पंडितांचा हा प्रयत्न फक्त स्मरणरंजनापुरता मर्यादित नसून आधुनिक काळात संस्कृतीकडे संवेदनशील नजरेने पाहण्याची गरज अधोरेखित करणार आहे. आज पुण्यात दिसलेला हा वासुदेव केवळ गाणारा कलाकार नव्हता, तर आपली ओळख आणि आपली मुळे आणि आपली संस्कृती यांची आठवण करून देणारा एक जिवंत संदेश होता.
नमस्कार. आज पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी अनेक ठिकाणी आज आपल्याला वासुदेव बघायला मिळाले असतील. आपल्या धावपळीच्या युगात आपण जी हिंदू संस्कृती कुठेतरी विसरत चाललोय तिला पुनरुज्जीवित करण्यासाठी आज आमचा हा छोटासा उपक्रम आम्ही संपूर्ण पुण्यात केला. त्यामध्ये अनेक ठिकाण आम्ही कव्हर केली. दगडूशेठ गणपती असेल, एफ सी रोड सारखं वर्दळीचं ठिकाण असेल किंवा फिनिक्स मॉल सारखं एखादं ठिकाण असेल. अनेक ठिकाणी आम्हाला अगदी लहान मुलांपासून तर वयस्करांपर्यंत खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक आईवडिलांनी तर आपल्या लहान मुलांना सांगितलं की हाच आपला खरा सांता आहे आणि वासुदेवाबद्दल त्यांनी माहिती आणि जनजागृती करण्याची संधी आम्हाला मिळाली.
आता आपली जी वंदन पंडित ही जी संस्था आहे, या संस्थेच्या मार्फत आपण संपूर्ण महाराष्ट्रभर शास्त्रोक्त पद्धतीने पूजा व विविध संस्कार करत असतो. त्याच्यामध्ये अगदी आपले सत्यनारायण पूजा, वास्तुशांती पूजा या सर्व पूजांपासून ते जे आपले वैदिक सोळा संस्कार आहेत जे आजच्या काळात मागे पडत आले. आता आपल्यापैकी किती जणांना गर्भसंस्काराबद्दल माहिती आहे? कोणालाच नाही, बरोबर? तर हे सर्व मागे पडलेल्या आपल्या हिंदू संस्कृतीतल्या गोष्टी आम्ही कुठेतरी पुनरुज्जीवित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न वंदन मार्फत करत असतो. आणि आजचा सुद्धा उपक्रम जो आम्ही केला तो कुठेतरी याच उद्देशाने केला.
यासारखे अनेक उपक्रम वंदन पुणेकरांपर्यंत, मुंबईकरांपर्यंत आणि संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत नक्कीच पोहोचवेल आणि कुठेतरी आपल्या हिंदू संस्कृतीचा जागर होत राहील, जागरूकता होत राहील, याची खबरदारी आणि काळजी आम्ही एक संस्था म्हणून नक्कीच करू. धन्यवाद.
आणि आपला सर्वांचा जो प्रतिसाद आज आपल्याला आम्हाला मिळाला तो पुन्हा पुन्हा पुढील उपक्रमांसाठी सुद्धा मिळत जाईल अशी आम्ही एक अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार. आज पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी अनेक ठिकाणी आज आपल्याला वासुदेव बघायला मिळाले असतील. आपल्या धावपळीच्या युगात आपण जी हिंदू संस्कृती कुठेतरी विसरत चाललोय तिला पुनरुज्जीवित करण्यासाठी आज आमचा हा छोटासा उपक्रम आम्ही संपूर्ण पुण्यात केला. त्यामध्ये अनेक ठिकाण आम्ही कव्हर केली. दगडूशेठ गणपती असेल, एफ सी रोड सारखं वर्दळीचं ठिकाण असेल किंवा फिनिक्स मॉल सारखं एखादं ठिकाण असेल. अनेक ठिकाणी आम्हाला अगदी लहान मुलांपासून तर वयस्करांपर्यंत खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक आईवडिलांनी तर आपल्या लहान मुलांना सांगितलं की हाच आपला खरा सांता आहे आणि वासुदेवाबद्दल त्यांनी माहिती आणि जनजागृती करण्याची संधी आम्हाला मिळाली.
आता आपली जी वंदन पंडित ही जी संस्था आहे, या संस्थेच्या मार्फत आपण संपूर्ण महाराष्ट्रभर शास्त्रोक्त पद्धतीने पूजा व विविध संस्कार करत असतो. त्याच्यामध्ये अगदी आपले सत्यनारायण पूजा, वास्तुशांती पूजा या सर्व पूजांपासून ते जे आपले वैदिक सोळा संस्कार आहेत जे आजच्या काळात मागे पडत आले. आता आपल्यापैकी किती जणांना गर्भसंस्काराबद्दल माहिती आहे? कोणालाच नाही, बरोबर? तर हे सर्व मागे पडलेल्या आपल्या हिंदू संस्कृतीतल्या गोष्टी आम्ही कुठेतरी पुनरुज्जीवित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न वंदन मार्फत करत असतो. आणि आजचा सुद्धा उपक्रम जो आम्ही केला तो कुठेतरी याच उद्देशाने केला.
यासारखे अनेक उपक्रम वंदन पुणेकरांपर्यंत, मुंबईकरांपर्यंत आणि संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत नक्कीच पोहोचवेल आणि कुठेतरी आपल्या हिंदू संस्कृतीचा जागर होत राहील, जागरूकता होत राहील, याची खबरदारी आणि काळजी आम्ही एक संस्था म्हणून नक्कीच करू. धन्यवाद.
आणि आपला सर्वांचा जो प्रतिसाद आज आपल्याला आम्हाला मिळाला तो पुन्हा पुन्हा पुढील उपक्रमांसाठी सुद्धा मिळत जाईल अशी आम्ही एक अपेक्षा बाळगतो.